तर्फे सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि खरं तर आमचे प्रवक्ते येणार होते, परंतु ट्रॅफिक आणि इतर कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. आजच्या पत्रकार परिषदेला माझ्या समवेत जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, आमचे ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे सर, प्रदेशाचे सचिव सुरेखाताई थेतले, संदीपजी पावडे, माजी आमदार अमितजी घोडा, गिरीशचंद्र भोये सर, पुंडलिकजी भानुशाली, अशोकजी वडे, प्रशांतजी संखे, जगदीशभाई ज्योतिताई, मधुकरदादा दुधाडे, अशोकजी वडे, गणेशजी आगरे आणि इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल, ज्या पद्धतीने विरोधी पक्षाने खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीने एक खोटं नरेटिव्ह पूर्ण देशामध्ये सेट करण्याचा प्रयत्न केला. खरं तर कोणतेही विकासात्मक मुद्दे त्यांच्याकडे नव्हते आणि जी कामं गेल्या दहा वर्षामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून झाली, युतीच्या सरकारमध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतरच्या आताच्या काळात महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने राज्य सरकारची विकासात्मक घोडदौड चालू झालेली आहे आणि त्यामुळे विकासाचे अनेक मुद्दे आणि त्याला विरोधात एक दोन प्रकारचे खोटे नरेटिव्ह असं सेट करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून दुर्दैवाने झाला आणि पूर्ण देशाची परिस्थिती, लोकसभेची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये बऱ्याच अंशी हे खोटं नरेटिव्ह चाललं आणि बऱ्याचशा जागांवर महायुतीला पराभव पत्करावा लागला. परंतु तरीसुद्धा जे विकासाचे मुद्दे घेऊन केंद्र सरकार आणि राज्य सरकार गेलं होतं त्याला कौल दिला गेला. पूर्ण देशातील सर देशातील जनतेने कौल दिला आणि परत एकदा तिसऱ्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून असतील किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील अनेक विकासात्मक उपाययोजना ह्या सुरू झालेल्या आहेत. सर्वसामान्यांच्या लाभाच्या अशा योजना सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हेच खोटं नरेटिव्ह विरोधी पक्ष घेऊन जाणार हे निश्चित झालेलं आहे. परंतु तरीसुद्धा महायुतीचे आम्ही सर्व कार्यकर्ते जनतेपर्यंत ज्या ज्या विकासाच्या योजना कार्यान्वित झालेल्या आहेत त्या विकासाच्या योजना घेऊनच आम्ही सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचणार आहोत, त्यांना सांगणार आहोत. आणि म्हणून जो अर्थसंकल्प केंद्र सरकारने मांडला, म्हणजे माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग सातव्यांदा हा अर्थसंकल्प मांडला आणि त्याच्या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे. आणि त्या अर्थसंकल्प संकल्पामध्ये ज्या ज्या काही योजना सर्वसामान्यांच्या, मध्यमवर्गीयांच्या आणि इतर सर्व वर्गासाठी ज्या घोषित झालेल्या आहेत त्या आपल्या सर्व सर्वांसमोर आल्या पाहिजेत, आपल्या माध्यमातून त्या जनतेपर्यंत गेल्या पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. सर्वप्रथम मी जे महायुतीचं सरकार आहे, महायुती सरकार जे राज्यातलं आहे त्याच्या माध्यमातून ज्या काही योजना ह्या राज्यातील जनतेसाठी तयार झालेल्या आहेत त्याचं काही संक्षिप्त रूपात मी उल्लेख करू इच्छितो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. म्हणजे एका घरामध्ये दोन महिलांना याचा लाभ होऊ शकतो, दीड हजार रुपये प्रत्येकी त्याचा लाभ होऊ शकतो आणि साधारणतः याच्यासाठी शेहेचाळीस हजार कोटी हे राखून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत याची मुदत आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सगळीकडे खूप भरघोस असा असा प्रतिसाद या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मिळतोय आणि फॉर्म भरण्याचं काम अतिशय जोराने सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना, ज्यांचे ज्यांचे कृषी पंप आहेत, साधारणतः साडेसात एच पीपर्यंतचे जे कृषी पंप आणि त्यांचं जे बिल आहे हे माफ करण्याची घोषणा हे राज्य सरकारतर्फे झालेली आहे आणि याची साधारणतः चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे जे तरुण बारावी होतात, ग्रॅज्युएट होतात आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या स्किलवर नोकरी मिळाली पाहिजे, जॉब मिळाला पाहिजे. बऱ्याचशा कंपन्या ह्या उत्सुक असतात, परंतु त्यांना जर ते स्किल नसेल, त्या प्रकारचं त्या केडरचं जर त्यांना स्किल नसेल तर त्यांना घेतलं जात नाही. आणि म्हणून त्या क्वालिटीमध्ये बसण्यासाठी नीड बेस्ड स्किल हे तयार झालं पाहिजे आणि म्हणून त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि प्रशिक्षणासाठी स्टायपेंड हे स्टायपेंड राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे आणि अशा दहा लाख तरुण तरुणींना याचा प्रत्यक्ष लाभ होणार आहे आणि यासाठी दहा हजार रुपये विद्यावेतन त्यांना मिळणार आहे.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण बघितली की केंद्र सरकारच्या उज्ज्वला गॅसप्रमाणेच याच्यामध्ये सुद्धा जे पात्र कुटुंब आहेत त्यांना पात्र कुटुंबांना तीन गॅस हे वर्षाला मोफत मिळणार आहेत आणि त्याच्या.